आजरा टोलमुक्ती संघर्ष समितीचा विराट मोर्चा. आजरा टोलमुक्त नव्हे तर आजऱ्यातून टोल हद्दपार झाला पाहिजे अशी भूमिका मांडत संपूर्ण आजरा तालुक्यातील नागरिक, आजरा शहरातील रहिवासी आणि व्यापारी वर्ग माननीय आमदार प्रकाश आबिटकर, आमदार KP Patil आणि AY Patil, Ajara साखर कारखान्याचे सर्व संचालक आणि कामगार वर्ग, ट्रक वाहतूक संघटना आणि सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते एकत्रित येऊन हा मोर्चा आजरा टोलमुक्ती संघर्ष समितीच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आला. आजरा तालुकावासीय टोल भरणार नाहीत या मुद्द्याशी ठाम आहेत. रस्त्यासाठी आलेला खर्च राज्य सरकारने केंद्र सरकारला द्यावा, पण आम्ही टोल देणार नाही. धरण आणि रस्ता आमच्या तालुक्यात, जमिनी आमच्या गेल्या, टोलही आम्हीच भरायचा का? जमिनीची भरपाई देताना आमच्यावर अन्याय का? तसेच असेही प्रश्न आजच्या मोर्चामध्ये मांडले गेले. तर आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासोबत सर्व दिग्गज नेते हा टोल बंद केला जावा म्हणून आज जमिनीवर बसून मोर्चाला प्रतिसाद दिला.
या मोर्चाच्या मुळे ज्यांना ज्यांना फटका बसणार आहे, त्यामुळे अगदी आजरात सुद्धा आजचं सगळे व्यापारी बंद करून आज काय होते बघा आलेले सगळे व्यापारी कारखान्याच्या उद्याच्या सगळ्या कामकाजामध्ये अत्यंत महत्वपूर्ण भूमिका या मोर्चाच्या असल्यामुळे कारखान्याचे सगळे उपस्थित असणारे संचालक, वाहतूकदार आणि सर्व या परिसरातील पश्चिम भागातील आमचे सर्व गावकरी, शेतकरी, तरुण मित्रांनो, आजच्या मोर्चाच्या निमित्तानं मी संपत देसाई साहेबांचं आणि त्यांच्या कृती समितीचं बामणे भाऊजी मनापासून अभिनंदन करतो. तुम्हा सगळ्यांना मनापासून आजरेकरांच्या वतीनं सलाम करतो. आता सलाम एवढ्यासाठीच की आम्ही पुढारी मंडळी आहे, परंतु आम्हा सगळ्यांना सुद्धा जागा करायचं काम कुणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त कृती समितीने केलं. त्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन, एकदा टाळ्या त्यांच्यासाठी करूया. या संकेश्वर बांदा रोडवरती ज्या पद्धतीने NHAIच्या वतीने हा उभारणी करण्यासाठी राज्य शासनाकडून हस्तांतरण झालं, हस्तांतरानंतर काम सुरू झालं, भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली, रस्ता अत्यंत चांगल्या पद्धतीचा सुरू झाला, लोकांचे पैसे काही दिले काही द्यायचे आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये ज्या पद्धतीने जिथं आपण उभारलोय तिथे एक जो टोल उभा राहतो त्या टोलमुळे आपण सगळेजण अस्वस्थ झालो. टोल कुणाला आहे तर गोव्याला जाणाऱ्या लोकांना आहे, फटका कुणाला आहे तर आमच्या सगळ्या आजरेकरांना आहे. आणि म्हणूनच आपण सगळेजण ज्या पद्धतीने जागा झालो त्या जागा झाल्यानंतर त्याचा संघर्षाचा निकाल लागेपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी थांबायचं नाही अशा पद्धतीचा निर्धार करून आजच्या मोर्चात आपण सगळेजण उठूया. या मोर्चाच्या संघर्ष समितीचं नेतृत्व हे संघर्ष समितीनेच देसाई साहेब केलं पाहिजे. कारखाना लाभार्थी आहे त्यामुळे ते तुम्हाला मदत करणारच. आम्ही आमदार आहे त्यामुळे आमचं कामच आहे तुमच्या हाकेला होऊ द्यायचं. इथल्या व्यापाऱ्यांनी तुम्ही हाक मारल्यानंतर यायचंच आहे, कारण त्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. राजकीय सगळ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, कारण हा सार्वजनिक आणि सामाजिक विषय आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, तुमच्या सगळ्यांच्यातले तुमच्या समितीचे एक कार्यकर्ता आहोत, अशा पद्धतीने आम्ही सगळेजण काम करू.
हे शहर आपलं कोल्हापूर जिल्ह्यातलं हे आजरा शहर आहे आणि या आजरा शहरातून गोव्याकडे जाणारा हा छोटासा मार्ग म्हणजे शंकेश्वर बांदा हायवे. या हायवेवरती आजरा शहराजवळ MIDC लगत टोलची उभारणी केली गेली. या रस्त्यासाठी आजरेकराच्या जमिनी गेल्या, पण आजऱ्यातल्या लोकांच्या मानगुटीवर पुन्हा हे टोलचं भूत का असं म्हणून आजरेकर पेटून उठले व या संघर्षाला आजऱ्यातील आजरा टोल मुक्ती संघर्ष समिती स्थापन करून आजऱ्यातील काही लोकांनी व सर्व पक्षीय मान्यवरांनी यामध्ये सहभाग घेतला आणि हा टोल उधळून लावण्याचा प्रकार आज या आजऱ्यामध्ये घडतो आहे. तर आज सर्वात मोठा महामोर्चा या आजऱ्यामध्ये आपण पाहू शकता. या मोर्चासाठी आजरा मतदारसंघातील तीन दिग्गज लोक म्हणजे आपले प्रभारी आमदार माननीय प्रकाशराव आबिटकर, तसेच माजी आमदार KP Patil साहेब व तसेच निवडणुकीच्या रिंगणात असणारे AY Patil sir, या सर्वच आज रस्त्यावरती बसून आजरेकरांना यांनी सहकार्य केलं आणि आजरेकरांच्या पाठीशी हे उभे राहिले व माननीय प्रकाशराव आबिटकर साहेबांनी हा टोल कसा उधळून लावता येईल यासाठी ते कसे आजरेकरांच्या पाठीशी उभा राहतील हे त्यांनी सांगितलं. तसेच बाकीच्या मान्यवरांनी आपल्या भाषणातून आजरेकरांच्या पाठीशी आपण कितपत खंबीरपणे उभे आहोत हे सर्वांनी सांगितलं आणि आजऱ्यातील लोकांनी या टोलच्या संघर्षासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात मोर्चेला हजर राहून हा मोर्चा इथं काढलेला आहे आणि हा टोल आजऱ्यातून हद्दपार झालाच पाहिजे या भूमिकेतून आजरेकर पुढे आलेले आहेत. पाहूया त्यांच्या या संघर्षाला कितपत यश येतं. धन्यवाद. कॅमेरामॅन साहिल कांबळेसोबत आकाश शिंदे, आजरा.
Bureau report, SBN Marathi, Ajara.